नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या भागात. आजच्या भागात आपण पाहणार आहोत निरोगी आणि दीर्घायुष्यासाठी झोपेचे काही नियम. झोपण्याच्या सवयी. आयुर्वेदानुसार असे म्हटले जाते की जो पोटावर झोपतो तो भोगी, जो पाठीवरती झोपतो तो योगी, जो उजव्या कुशीवर झोपतो तो रोगी आणि जो डाव्या कुशीवर झोपतो तो निरोगी. पाठीवर किंवा डाव्या कुशीवर झोपलो तर आपण निरोगी राहू शकतो. पण जर आपण सतत उजव्या कुशीवर झोपलो तर अपचन, अजीर्ण, मलवष्टभ आणि पाठदुखी असे त्रास आपल्याला जाणवतात. पोटावर झोपल्यावर बऱ्याच वेळा आतड्यांवर प्रेशर येते, बऱ्याच अवयवांवर प्रेशर येते आणि यातून पाठदुखीचा त्रास चालू होतो. त्यामुळे शक्यतो डाव्या कुशीवर झोपावे. झोपेचे नियम. पहिला नियम, सुनसान घरात झोपू नये व तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटेच झोपू नये. देव मंदिर आणि स्मशानभूमीमध्ये झोपू नये. दुसरा नियम, झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवू नये. तिसरा नियम, विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर ते बराच काळ झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. चौथा नियम, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे पाच ते सातच्या दरम्यान उठले पाहिजे. पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नका. पाचवा नियम, ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या कामावर मिळतो. तुटलेल्या खाटावर आणि उष्टे तोंड करून झोपू नये. सहावा नियम, पूर्वेकडे डोकं करून झोपल्यास विद्या प्राप्त होते, शिक्षणात प्रगती होते. पश्चिमेकडे डोके करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होतात. उत्तरेकडे डोकं करून झोपल्यास तोटा होतो, मृत्यूचे भय कायम असते. आणि दक्षिणेकडे डोकं करून झोपल्यास संपत्ती आणि वय वाढते.
सातवा नियम, दिवसा कधीही झोपू नका, पण ज्येष्ठ महिन्यात दुपारी एक तास अठ्ठेचाळीस मिनिटे तुम्ही झोपू शकता. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात आणि वय कमी होत जाते. आठवा नियम, दिवसा आणि सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य होतो. नववा नियम, सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपायला पाहिजे. दहावा नियम, डाव्या बाजूस झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. अकरावा नियम, दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये. यम आणि दुष्ट देवता यांचे निवासस्थान आहे, त्यामुळे कानात अशुभ हवा भरते. यामुळे मेंदूमधील रक्ताभिसरण कमी होते आणि रोग होतात. बारावा नियम, हृदयावर हात ठेवून बीमच्या खाली पायावर पाय ठेवून झोपू नका. तेरावा नियम, पलंगावर बसून खाणे पिणे अशुभ आहे. चौदावा नियम, झोपताना वाचन करू नये. असे केल्याने डोळ्यांचा प्रकाश कमी होतो. पंधरावा नियम, कपाळावर टिळक लावून झोपणे अशुभ आहे, तर झोपेच्या वेळी टिळक काढावा. या पंधरा नियमांचे अनुसरण केल्यामुळे तुमच्या जीवनात कीर्ती येईल, तसेच तुम्ही निरोगी आणि दीर्घायुषी व्हाल. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन माहिती मिळविण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.